जय श्रीराम.
डोंबिवली नेहमीच महाराष्ट्राला आणि जगाला काही ना काहीतरी वेगळं देण्याचा नेहमीच प्रयत्न केला आहे आणि मला सांगायला आनंद होतो की डोंबिवलीमधील सर्व गायक, कलाकार आणि सर्वांनी मिळून श्रीरामासाठी श्रीरामाची असणारी यशोगाथा आपणा सर्वांना माहीत आहे आणि यशोगाथा गाण्याच्या रूपाने डोंबिवलीतील सर्व कलाकारांनी गाणं सुद्धा आणि त्याचबरोबर ह्या गाण्याचं गायन सुद्धा या सर्वजणांनी केलेलं आहे. आदरणीय प्रभंजन मराठेजी आणि सर्वच्या सर्व आमचे बरोबर असणारे सर्व या पूर्ण
एक महिन्यापासून सेटअप चालू केला आहे, गेले एक महिन्यापासून चालू केला आहे आणि ह्याची ब्रीथ आहे ती 40 बाय 25 आणि हाईट आहे ती 35. ह्याच्यात आपण लाकूड, फायबर हे सगळं यूज करून मटेरियल बनवलेलं आहे. माझे वडील गेले या क्षेत्रात 45 इयर्स झाले.